ज्या पहलगाम हल्ल्यानं संपूर्ण देश हळहळला त्या हल्ल्याचा बदला पूर्ण करण्याच्या दृष्टीनं सोमवारी एक महत्त्वाची घटना घडली. या हल्ल्याच्या मास्टरमाइंडसह तिघा दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलंय. या ऑपरेशनला नाव देण्यात आलं होतं ते Operation Mahadev. कसं होतं Operation Mahadev, बघूयात हा रिपोर्ट.
पहलगाम दहशतवादी हल्ला म्हणजे भारताच्या माथ्यावरची भळभळती जखम. मात्र ही जखम ज्यांनी केली त्यांना भारतीय सैन्यानं कंठस्नान घातलंय. पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड हाशिम मुसा. भारतीय महिलांचं कुंकू पुसणाऱ्या या म्होरक्याचा आणि Suleiman Shah तसंच यासेर ठार या दोघा दहशतवाद्यांचा भारतीय सैन्यानं खात्मा केलाय. सोमवारी जम्मू आणि काश्मीरच्या श्रीनगरमधील लिडवास भागात भारतीय लष्कर, जम्मू काश्मीर पोलीस आणि सी आर एफनं संयुक्तपणे ही कारवाई केली. तीन दहशतवाद्यांचा खात्मा करणाऱ्या या ऑपरेशनला नाव देण्यात आलं ते Operation Mahadev. या ऑपरेशनमधून ज्याला कंठस्नान घालण्यात आलं तो क्रूरकर्मा हाशिम मुसा कोण आहे तेही पाहूयात. पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड, लष्कर ए तोयबाचा दहशतवादी, पाकिस्तानी लष्करामध्ये निमलष्करी जवान, युद्ध रणनीती आणि पर्वतीय प्रदेशांमधील युद्धाचं प्रशिक्षण घेतलं होतं. काश्मीरमधील कठुआ आणि सांबा सेक्टरमधून भारतीय हद्दीत घुसखोरी केली. भारतात आल्यानंतर सर्वात आधी राजौरी पुंछमधील डेरा परिसरात सक्रिय झाला. भारतीय लष्कराच्या जवानांवर हल्ले करण्याचा कट रचल्याचा संशय. अशा या हाशिम मुसाचा खात्मा करण्यात आलाय. या मुसा आणि त्याच्या साथीदारांनी ज्यांचा जीव घेतला होता त्या संतोष जगदाळेंच्या कुटुंबियांनी या कारवाईनंतर समाधानाची भावना व्यक्त केली आहे.
आमच्या ज्या निष्पाप लोकांना अतिरेक्यांनी मारलं, पाच सहा जण होते ते, आणि त्यातले आज जे तीन सापडलेत आणि त्यांना मारलं, तर त्याच्याबद्दल आम्हाला आज खूप समाधान वाटतंय की कुठेतरी आम्हाला थोड्या प्रमाणात का होईना न्याय मिळालाय. आणि अजून ते तीन जेव्हा सापडतील तेव्हा हे ऑपरेशन खऱ्या अर्थी पूर्ण होईल. पण सरकारला माझी अशी विनंती आहे की तुम्ही काही झालं तरी हे ऑपरेशन असेच चालू ठेवा की जोपर्यंत शेवटचा दहशतवादी संपत नाही.
आनंद आहे या गोष्टीचा की ज्यांनी आमच्यावरती हल्ला केला होता त्यांना आज मारून टाकण्यात आलेलं आहे. आणि मी भारतीय लष्कराचं आणि गव्हर्नमेंटचं हे दोघांचं पण धन्यवाद देईन की त्यांनी एक कंटिन्यू ते या मिशनच्या मागावर होते आणि आज ज्यांनी आमच्यावर गोळीबार केला त्यांना मारण्यात आलेलं आहे. आनंद आहे यासाठी.
असं आहे की आतापर्यंत जी माहिती आहे त्यात ऑपरेशन महादेवमध्ये तीन आतंकवाद्यांना या ठिकाणी मारण्यात आलेलं आहे. आणि मला असं वाटतं की जे जे भारताच्या विरुद्ध अशा प्रकारचा हल्ला करतील त्यांना या ठिकाणी भारत कुठे पोचवेल हे यातनं स्पष्ट झालेलं आहे.
एकीकडे या मुसाचा खात्मा करण्यात आला तर दुसरीकडे संसदेत ऑपरेशन सिंदूरवर संरक्षण मंत्र्यांनी सरकारची भूमिका जोरदारपणे मांडली.
भारत ने कार्रवाई इसलिए रोकी क्योंकि कॉन्फ्लिक्ट के पहले और उसके दौरान जो भी पॉलिटिकल और मिलिट्री ऑब्जेक्टिव्स तय किए गए थे उसे हम पूरी तरह से हासिल कर चुके थे। इसलिए यह कहना, यह मानना कि यह ऑपरेशन किसी दबाव में रोका गया था, यह बेबुनियाद है और सरासर गलत है। अध्यक्ष, यह ऑपरेशन केवल पॉज किया गया है, स्थगित किया गया है, यह ऑपरेशन समाप्त नहीं हुआ है। अध्यक्ष महोदय, अगर पाकिस्तान की ओर से अगर पाकिस्तान की ओर से भविष्य में कोई भी मिस एडवेंचर हुआ तो यह ऑपरेशन, अध्यक्ष महोदय, मैं सदन को आश्वस्त करना चाहता हूं, दोबारा प्रारंभ होगा। हमारी सेनाओं द्वारा की गई वेल कोऑर्डिनेटेड स्ट्राइक्स ने नाइन टेररिस्ट इंफ्रास्ट्रक्चर टारगेट्स को प्रिसीजन के साथ, सटीकता के साथ हिट किया और इस सैन्य कार्रवाई में एक अनुमान के अनुसार सौ से अधिक आतंकवादी, मैं बहुत संभल कर बोल रहा हूं अध्यक्ष महोदय, हमारी फिगर गलत ना होने पाए, फिगर इससे बहुत अधिक है, सौ से अधिक आतंकवादी, उनके ट्रेनर, उनके प्रशिक्षक, उनके हैंडलर लश्कर ए तोयबा और हिजबुल मुजाहिदीन जैसे आतंकवादी संगठनों से संबंधित थे।
ऑपरेशन सिंदूर संदर्भात संरक्षण मंत्र्यांनी भूमिका मांडली असली तरी ही भूमिका पंतप्रधान मोदींनी मांडावी अशी विरोधकांची आग्रही भूमिका आहे.
आतंकवाद के विरुद्ध जीरो टॉलरेंस।
मंगळवारी लोकसभेत गृहमंत्री अमित शहा सरकारची बाजू कणखरपणे मांडणार आहेत, तर विरोधी पक्षनेते राहुल गांधी देखील संसदेमध्ये या विषयावर बोलतील. यातलं राजकारण बाजूला ठेवूया, मात्र ऑपरेशन महादेवच्या माध्यमातून पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड ठेचल्याचा आनंद संपूर्ण देशवासियांना झालाय हे नक्की. शिवाजी काळे आणि ज्ञानेश्वर चौतमलसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.